निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. संगमनेरच्या सुसंस्कृत राजकारणाचं विकृत दर्शन बघायला मिळतंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा रथ समनापूर येथून जात असताना काही राजकीय विकृतांनी या रथावर हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. महाराष्ट्रात अशी पहिलीच घटना आहे. यामुळं महाराष्ट्रात सुसंस्कृत राजकारणाची टिमकी बडावणाऱ्यांसाठी ही एक मोठी सणसणीत चपराक आहे. काही समाजकंटक विकृत प्रवृत्ती असलेल्यांनी हे कृत्य केल्याचं बोललं जात आहे. तर यावेळी रथाचं नुकसान करण्यात आलंय. यावेळी रथ चालकास देखील मारहाण झाल्याची माहिती समोर येत आहे. राज्यभर लाडकी बहीण योजनेचा महिला वर्गाकडून मोठ्या प्रमाणात कौतुक होत असताना या तालुक्याचे नेतृत्व करत असलेले आमदार बाळासाहेब थोरात यांनी मात्र या योजनेवर कायम टीकाच केली आहे. त्यामुळं हवालदिल झालेल्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून हा हल्ला झाल्याची घटना समोर येत आहे. हा हल्ला महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून केला गेलाय असं बोललं जात आहे. Rajsatta News bureau, Sangamner.